नमस्कार. बघा, जे 2025चे पद्मभूषण जे 19 जणांना दिले गेले आहेत, त्यापैकी 4 आहेत जे मरणोत्तर आहेत. नीट लक्षात ठेवा, 4 आहेत जे मरणोत्तर आहेत. त्यापैकी 2 जे आहेत ते महाराष्ट्राचे आहेत. हां, 2 महाराष्ट्राचे आहेत, एक बिहारचे आहे आणि एक दिल्लीचे आहेत. ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. तर जे 2 आहेत जे महाराष्ट्रातले आहेत, एक आहे कोण? आपले माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी, नंतर दुसरे आहे पंकज उधास. बिहारचे कोण आहेत तर सुशील कुमार मोदी आणि दिल्लीचे आहेत तर कोण? बिबेक देबरॉय. अशा 4 पर्सनॅलिटीज जे आहेत 19पैकी 4 असे पद्मभूषण जे मरणोत्तर आहेत. त्याच्यापैकी सुशील कुमार मोदी आणि मनोहर जोशी हे कशाशी, कोणत्या क्षेत्राशी, तर सार्वजनिक व्यवहार क्षेत्राशी संबंधित आहेत, हे नीट लक्षात ठेवा. पंकज उधास कला क्षेत्राशी संबंधित आहेत आणि उरतात कोण? बिबेक देबरॉय हे कोण? साहित्य आणि शिक्षण या क्षेत्राशी संबंधित आहेत. तर मग पद्मभूषण जे मरणोत्तर विचारले तर किती? 4 आहेत. या चारींची नावं लक्षात ठेवा. आणि याच्यातून अजून एक काय कळतं तर काय, पद्मभूषण महाराष्ट्र प्राप्त, महाराष्ट्रातील किती व्यक्तींना पद्मभूषण मिळालेले आहेत तर 3 व्यक्तींना. हां, 3 व्यक्तींना. त्याच्यातले 2 येतील मरणोत्तर आणि 1 येतील कोण? शेखर कपूर. हां, म्हणजे 2 म्हणजे सार्वजनिक व्यवहार या क्षेत्राशी जे संबंधित आहेत कोण? मनोहर जोशी आणि पंकज उधास हे 2 झाले मरणोत्तर आणि एक शेखर कपूर आहेत ज्यांना महाराष्ट्रातल्या 3 पर्सनॅलिटीजला पद्मभूषण मिळालेलं आहे. त्याच्यातले 2 आहेत मरणोत्तर आणि एक आहे जे शेखर कपूर. तर अशा पद्धतीने पद्मभूषण 19पैकी 3 जणांना महाराष्ट्रातल्या मिळालेला आहे. अशा पद्धतीने आपण 2 गोष्टी व्यवस्थित बघितलेल्या आहेत. पद्मभूषण मरणोत्तर कोणाला मिळालेलं आहे आणि महाराष्ट्रातले किती व्यक्तींना मिळालेले आहेत एकूण पद्मभूषण, हे आपल्याला या एका व्हिडिओमधून समजतं. धन्यवाद.